सो गाईज मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे मराठी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही लगेच दिवसांना भेटलो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा मस्तीवर होणार आहे. तर चला आपण थोडा पाहतून तर हा पाहू शकता आमचा नवीन सबस्क्रायबर भाऊ, काय बोल.
भाऊ, आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, लाभत लहान मुलांची गोष्ट ऐका. पाहू शकता आपले विशाल भाऊ, आमचे अनुराग याचीच वाट बघत होतो ना आम्ही. तर मित्रांनो, पाहू शकता आले लवकरच. आता माझ्या सायकलला थोडा हा शापक थोडा अशी चांगला करील, म्हणजे स्वच्छ करील. तर चला मित्रांनो आपण तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत अनुरागच्या घरी. तर पहा तो आपली शापक थोडा ठीक करत आहे. तर पहा आपले मित्र. चला आपण तर बघा मित्रांनो, इकडे काव की नाही होत म्हणत आहे. काऊन रे?
नट कोणता दुसरा पाहिजे?
कोणता नट?
मला कोणता नट पाहिजे?
हो नाही आहे. तसा कसा होते?
असाच असाच होते.
तर पर्पल भाऊ, थोडीशी काहीतरी आपण म्हणून घ्या. अरे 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 अरे, नाही होत मग. तर मित्रांनो, नाही होत म्हणत आहे काऊन का आपले शापक वेगळे आहे. म्हणजे काय झालं आपल्या शापकला? तर काय झाला मित्रांनो? तर आपला शापक नाही जमून सामान तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, दिसू शकता की नाही दिसत तुम्हाला? तर आता का करू, काय करू? पहा आपले मित्र, अबे भाऊचे दाता बस सही आहे. तर चला मित्रांनो, तर चला गाईज, आता आम्ही जाणार आहोत. तर चला.
मी सागर भाऊ बरोबर आलो आहे. पहिला व्हिडिओ
चला आपण डायरेक्ट तिकडे भेटूया. सो गाईज, तर आपण पोहोचलो आपले लोकेशन पर. तर पाहू शकता ते सो आपले तनिष, त्याची आपली बहुत मस्ती, तुम्ही बघत राहा.
लवडा का हा गारडो की मग
अह.
ते साबाचे रो तो गारडो.
आणि खायच्या बुया.
तर चला गाईज, आपली मस्ती चालू.
बे तू मराठी में बोलला तरी.
हो, चला गाईज, आपली मस्ती चालू.
आबा हिंदी मध्ये बोलला.
काय मस्ती. तर इकडे बघू शकता आपण, इकडे पाहू शकता तुम्ही.
चोर चालिया.
गाईज, गाइस, ये बहुत ज्यादा मस्ती करते हैं. कसा रे तुम्ही?
तुम्हाला दाखवील बॅक जम्प केली, टेन्शन न घ्या पहा.
बंद कर, बंद कर. तर मित्रांनो, पहा इकडं. तो गाईज, पाहू शकता तुम्ही आपले हेवा इकडे झगडा करत आहे. तर तुम्ही कॅमेरामॅन थोडं जवळ या बरं. पहा, ये देख, ये बढ़िया. और मैं करता हूँ तो इधर मा- मान आ, तर गाडी तर मित्रांनो, लाईक करा. लई दम येते रे माझे. तर मित्रांनो, तुम्ही लास्ट पाहत राहा. है तेरी की. तर चला, आपण बी मस्त्या करूया. हे काय दिखलं? तर चला, आपण बी मस्त्या करूया. मामाकडे दाखव, मामा तिकडे दाखव तिकडं. त्यांच्याकडे दाखव आता.
तो भाई यहाँ पे लुक लग चुकी है कुश्ती.
तर काय बोलतो?
ये देख सकते हैं अनुराग वर्सेस प्रफुल.
पप्प्या घे, पप्प्या घेऊन के दाखव. नाही, ये धोका म्हणे मी दाखवतो तुम्हाला.
ये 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 क्या करता था किसी और यहाँ पे अनुराग ने धोखा दिया और प्रफुल को. सॉरी सॉरी गाइस, my mistake.
बे, इकडे दाखव नानू.
और यहाँ पे रुक रुको रुको भाई, ए, रुको भाई,
अरे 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 अरे, नाही, हा मला कसा तिकडे हा मला कसा बोलतो?
भाई सभी जा रहे हैं अपने पार्टनर लोग ये कर रहे हैं यहाँ पे. ये लो
तर काय बाबू, मैं पड़ गया तुम्हारे प्यार में बाबू.
बाबू, तुम्हारे प्यार में पड़ेंगे यहाँ पर रहा है.
तर काय तुम्ही पाहत राहा. चला मित्रांनो, फिर से ट्राय करेंगे. आ, कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. अति हे कसं कारण कारण तिथे पाहत आहे ना. तर काय पहा, आमच्या अनुरागले बौद्ध मला कदा भाऊ जाऊ दे, जाऊ दे.
दमाला.
ए रुक, ओ, पकड़ मारो चोद, पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े, रुक तेरी बहन, ले मादर चोद.
अरे अरे, अबे तेरी माँ का. आपण
तो ये रहे अपने छोटे से कैमरे मैन, उसका वीडियो रिकॉर्ड कर रहे हैं मराठी ब्लॉगर क्या.
तर गाईज तर गाईज पहा, मी याच्यावर लवणार आहे. लवू शकतो की नाही की तुम्ही पाहता लास्ट.
ये देख सकते हैं अपना प्रफुल भाई यहाँ पे झुक चुका है और वहाँ से भागते हुए.
अरे तर मित्रांनो पहा,
और ये डाला पर तूने इससे
गाईज डोक्याला लागलं असतं, कसा वाटला सांगा मग कमेंट मध्ये.
तुला बी दुकाने लवड्याचं पाय.
तर गाईज पहा मस्ती मस्ती म्हणजे याला लागला आहे थोडा, रक्त निघत आहे.
हे बघ, हे बघ, ठोस.
मित्रांनो तो बा लहान मुलगा आहे, हात पुढे केला तो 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 याचा हाल केला.
चला
तर चला बघूया. बे भाई मारू मत. तर चला भाऊ मॅटर झाला.
एक खतरनाक मॅटर झाला, आता झगडा होणार आहे.
अरे बे बच गया थोडंसं म्हणजे वाचला.
फेकू मारला बिचारा
चला गाईज आपण लोकेशन बदलवून
आपण येते बॅग मारू.
येते मारते बॅक जम्प, तुम्ही पाहत राहा. तर मित्रांनो इथपर्यंत पाहिले असेल तर लाईक करा ना हो, लाईक करा, सबस्क्राईब करा भाऊ. आपल्या नवीन चॅनलला आत्तापासून स्टार्ट केलो आपण, मग एक हजार सबस्क्रायबर झाल्या ना सगळ्यांना पार्टी देणार आहोत. तर तुम्ही पाहत राहा. हा मित्रांनो बहुत सही बोलते भाऊ.
तर गाईज तुम्ही लाईक करतो लाईक करतो म्हणता पण लाईक नाही करा, प्लीज लाईक करा. अजून आमचा चॅनल हळूहळू कमी होत आहे म्हणून तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे सागर भाऊ आहे, हे लाईक देणार, हे पार्टी देणार आहे जर एक मिलियन सबस्क्राईब झाले तर.
<laughs> तर मित्रांनो लहान मुलगा किती छान प्रकारे म्हणला आहे. तर मित्रांनो तुम्ही एक मिलियन तर बहुत दूर की बात आहे, तुम्ही एक हजारच फॉलोवर कंप्लीट करा प्लीज मित्रांनो. चला आपण कंटिन्यू ब्लॉग. हां चला नुरा, Okay okay.
मारतो मी.
तर गाईज तर गाईज तुम्ही पहा. ओके हा मार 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 मार.
तो गाईज मारू का अनुराग भाऊ तो व्हिडिओ काढणार आहे, व्हिडिओ काढणार आहे, बॅक जम्प मारणार आहे.
देख सकते हो अपना नक्सल भाई यहाँ पे बैक फ्लिप मारने वाला ये मार दिया और यहाँ
ये देखो भाई साहब, अरे एक और चल मग हॅट.
एक और एक और एक और,
वाले मस्त नहीं है।
अरे एक और एक और
और इधर
तर मित्रांनो इकडे पाहू शकता आमच्या अनुरागला रक्त निघलेलं आहे, रक्त काढलं.
मजा आया.
अरे मुलगा आहे तिचा, असं मुलगा असं पकड पकड
उसको मारने वाला ये बंदा है।
पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े,
पकड. मित्रांनो मित्रांनो तर गाईज तुम्हाला आमचा व्हिडिओ ब्लर दिसत असतं का करू शकतो मित्रांनो, आम्ही मोबाईलनं शूट करत आहोत. आपण बी थोडा कॅमेरा घेऊन म्हणता बरं कसा घेऊ, आपल्याच मेहनतनं घ्यायला लागते ना. आम्ही लहान
ब्लॉगर साठी गोप्रो बेस्ट.
आम्ही तर लहान मुलं आहोत तर कसे घेऊ. चला आपले दहावीचे दहावीचे पेपर झाले बा, तर आपण जाणार आहोत कामाला, काम करून एक गोप्रो घेणार आहोत.
Like and subscribe. अबे लवड्या
तर मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करा प्लीज. तर चला आधी हा ब्लॉग कंटिन्यू ठेवूया. तर भाऊ कसा वाटला मग त्याचा रक्त काढून?
त्याचा रक्त कसा निघाला ते माहित नाही, पण त्याचा रक्त कसा निघाला, कारण की तो बाई होता म्हणून लवकर रक्त निघाला.
तो गाइस यहाँ पे आप
तर गाईज पाहू शकता, त्या रक्त निघला तरी त्याला मस्ती पाहिजे किती करतोय. तर मित्रांनो, आमचे एक ब्लॉगर त्याची पल्ले आहे. अरे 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 अरे, देख सकते हो.
आय खाते.
आय ये क्या हुआ? नहीं, क्या हुआ?
क्या झांगण आगन झांगण आगन हुआ, झांगण आगन झांगण आगन हुआ.
ओ ओ की ओ पी ब्रो.
सागरिया, पहिले तू नाटक कसा फिरत होता का पाण्यामध्ये रे, तू दाखव.
मेरा प्यार फ्रैक्चर हो गया थे.
चला मित्रांनो, माझा का मी कसा पहिलं पाण्यामध्ये बॅक जम्प मारत होतो, कसा मारत होतो ते सांगणार आहे. तर चल सांग.
असा
तुमसे ना हो पाएगा.
हे बघ, आमची पहिली स्टार्टिंग आहे.
तो फिरत होता, एक साइडला फिरत होता.
आमची पहिली.
चला आता मी ट्राय करू. तर मित्रांनो, पाहता मी बी मारू पाहतो, मला तर करता नाही बरं. हा
मला पण करता नाही भाऊ.
अरे थोडा घबराट होता.
मला धकबक धकबक झाली होती पहिले.
हे दोघं मस्ती केले ना, आता थोडीशी कॉम्प्रोमाइज करत आहे. अनुराग, तुला राग नाही येत आहे का? अरे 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 बापू, एवढा लहान राहून कसा तू त्याचा रक्त काढलास? अरे अरे अरे. तर मित्रांनो, आपला छोटा मोठा ब्लॉग कसा वाटते तुम्हाला? हो.
ये मेरी गर्दन,
तुम्ही पाहू शकता, हे आपलं सागर भाऊ आहे.
तो गाइस
मेरी गर्दन में मोच आ गई.
हे आता खतरनाक जंपिंग मारणार आहे.
इसकी गर्दन लटक चुकी है, एक देख सकती है तलवी
यांच्यावर प्रँक झाला आहे. देखो देखो.
मोच आ गई मेरी गर्दन में, अभी क्या करूं, अभी क्या कर सकते हैं हम?
मोच आगे बोल रहा है
फिर से यार बैठ जमती है देखो.
तो गाइस तो गाइस लाइक एंड सब्सक्राइब कीजिए क्योंकि हमारा चैनल काफी कम चल रहा है. तो ये हमारा एक भाई है, ये भी हमारे वीडियो ले रहा है. ब्लॉगर भाई.
तर गाईज, आमच्यापेक्षा तर हा बहुत चांगला बोलतोय हिंदी ना, आपण मराठी बोलतो बरं. तर मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. का करता तुम्ही हे किती म्हणी?
तो गाइस यहाँ पे बहुत ज्यादा.
तर गाईज, आजचा व्हिडिओ याची संपते. कसा वाटला मग कमेंटमध्ये नक्की सांगा. बहुत उशीर झाला आहे, तर पाहू शकता आता अंधार पडणार आहे ना. आपण इकडे पाहू शकता, इकडे कोणीच नाही आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
कोणीच नाही ते ना, आपण तर किती पाच जण आहोत ना भाऊ.
पाच जण आहोत. तर मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय.
भाऊ, तुम्ही करतो करतो म्हणता, लाईक आणि सबस्क्राईब तुम्ही बिलकुल करत नाही, म्हणून प्लीज करा.
तब तक के लिए बाय.
बाय.
हा
करा एकदा गाव हा.
लहान मुलगा तरी तुम्हाला सांगत आहे, करत जा सबस्क्राईब. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय.
भाऊ, तुम्ही आपल्या भावाचे नाही का?